नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत हॉटेलसारखी Paneer Gravy घरच्या घरी आणि घरच्या साहित्यात कशी बनवायची ते. चला तर रेसिपीकडे वळूयात. इथे मी एक मध्यम आकाराचा टमाटा कापून घेतलेला आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीरीची देठं याचं आपण वाटण करून घेणार आहोत. इथे मी 150 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराच्या कांद्याची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. मगाशी वाटलेल्या टमाट्याचं वाटण, कोथिंबीर आणि शिमला मिरची. इथे मी अर्धी शिमला मिरची वापरलेली आहे आणि त्याचे या आकाराचे काप करून घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर आपण पॅन गरम करायला ठेवून त्यावर तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण पनीर शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अगदी हलकं ब्राऊन असं आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. त्यावर आता आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीरला अगदी छान अशी चव येईल. अगदी हलकं ब्राऊन व्हायला लागलं की आपण पनीर एका वाटीत काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी छान असं ब्राऊन झालेलं आहे. आता आपण त्याला एका वाटीत अगदी अलगद हाताने काढून घेणार आहोत. आता या शॅलो फ्राय केलेल्या पनीरमध्ये आपण साधं पाणी घालून घेऊया, जेणेकरून पनीर हे अगदी मऊच राहील आणि ते रबरासारखं लागणार नाही. आता मी इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण 3 पळी तेल घालून घेणार आहोत. इथे आपण थोडं जास्त तेल वापरत आहोत. गॅसची फ्लेम ही आपण मीडियमच ठेवणार आहोत. आता यात आपण छोटासा दालचिनीचा तुकडा घालून घेणार आहोत आणि तेजपान घालून घेणार आहोत. इतर खडे मसाले घातले तरीही चालेल, पण जर नसतील तर तेजपान आणि दालचिनी ही नक्कीच घाला. आता आपण मगाशी पेस्ट करून ठेवलेली कांद्याची ती घालून घेणार आहोत आणि त्याला व्यवस्थित असं आपण परतवून घेऊया. गॅस हा मीडियम ठेवा, खूप स्लोही ठेवू नका, नाहीतर मग कांदा ब्राऊन व्हायला जरा जास्तच वेळ लागेल. आता आपण यात अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत, ज्याने कांदा हा लवकर छान ब्राऊन होईल आणि आपला वेळही वाचेल. इथे आपण अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता एकसारखं परतवत राहूया आणि कांदा हा गुलाबी रंगावर येईपर्यंत छान परतून घेऊया. आता कांदा हा अगदी मस्त गुलाबी रंगाचा झाला आहे. त्यात आपण मगाशी वाटलेली टमाट्याची पेस्ट घालून घेऊया. टमाट्याचा आणि आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण त्याला व्यवस्थित परतवून घेणार आहोत.
अगदी छान असा कलर बदलेपर्यंत आपण हा मसाला परतून घेतलेला आहे. आता आपण यात छोटा चमचा हळद, इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. आपण 2 लहान चमचे पनीर मसाला घालून घेणार आहोत आणि अगदी छोटा अर्धा चमचा आपण इथे गरम मसाला घालून घेणार आहोत. अगदी रोजच्या वापरातले हे मसाले आहेत आणि अगदी घरात सहज उपलब्ध असतात. आता आपण हे कोरडे मसालेही छान परतवून घेऊया. आता आपण यात शिमला मिरचीचे काप घालून घेणार आहोत. इथे मी अर्धी शिमला मिरची घेतली होती, याऐवजी तुम्ही त्याहून थोडी कमी घेतली तरीही चालेल, पण शिमला मिरची मात्र नक्की घाला, कारण त्याने ग्रेव्हीला एक सुंदर अशी चव येते. आता आपण यावर झाकण ठेवून देऊयात आणि त्यावर पाणी ठेवून घेऊयात. शिमला मिरची आपल्याला खूप जास्त पण नाही शिजवायची, ती थोडी आपल्याला अर्धी कच्ची अशी शिजवायची आहे, जेणेकरून ती दाताखाली आल्यावर अगदी मस्त लागते. आता आपण जे गरम पाणी झालेलं होतं ताटावरचं ते मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आपण जे पनीर पाण्यामध्ये घालून ठेवलेलं होतं ते पाणीही आपण या मसाल्यात घालून घेऊया. इथे मी ग्रेव्ही थोडी थिक ठेवणार आहे, पण जर तुम्हाला ग्रेव्ही पातळ हवी असेल तर तुम्ही त्यात अजून पाणी ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता अगदी दाटसर अशी ग्रेव्ही झालेली आहे. आता आपण याला अगदी 2 मिनिटासाठी पुन्हा एकदा झाकून ठेवणार आहोत. आता 2 मिनिटं झालेले आहेत, अगदी छान हलकीशी उकळ त्याला फुटलेली आहे. आपण काही पनीरचे पीसेस हे शॅलो फ्राय केलेले नव्हते, ते कच्चेच ठेवले होते. आता आपण ते ग्रेव्हीमध्ये कुस्करून घेणार आहोत, जेणेकरून ग्रेव्हीमध्ये छान पनीरची चव उतरते आणि त्यात काजूची पेस्ट वगैरे घालण्याची गरज उरत नाही. त्यालाही आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण यात पनीरचे जे आपण शॅलो फ्राय केलेले पीसेस आहेत तेही घालून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण यात मीठ घालून घेणार आहोत. आपण कांदा फ्राय करतानाही मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता जरा बेतानेच मीठ घाला. यात आपण पनीर घालून घेतलेलं आहे आणि आता ते अगदी हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत. पनीरचे तुकडे होणार नाहीत याची काळजी नक्की घ्या. अगदी हलक्या हाताने ग्रेव्ही ही ढवळून घ्या.
आणि अगदी आपण त्याला हलकीशी वाफ काढून घेणार आहोत. खूप जास्त आता वाफवायची गरज नाही, अगदी हलकी एक वाफ आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे. अगदी घरच्या साहित्यात हॉटेलसारखी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी सुंदर असं आलेलं आहे. आता आपण त्यावर छान कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा चमच्याने मिक्स करून घेऊया. अगदी सुंदर असा लूक आलेला आहे ग्रेव्हीला. आता आपण तिला एका डिशमध्ये काढून घेऊया. हे पनीर आपण घरी बनवलेलं आहे आणि ग्रेव्ही आपण घरच्या साहित्यातून बनवले आहे, त्यामुळे अगदी चविष्ट अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. जर तुम्हाला पनीर घरी कसं बनवायचं याची रेसिपी बघायची असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.